Max Maharashtraच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. उद्या सव्वीस नोव्हेंबर हे संविधान दिन आहे आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीला पंच्याहत्तर वर्ष होत असतानाचा हा संविधान दिन आहे. त्यामुळे संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा मी देऊ इच्छितो. यावेळचा संविधान दिन हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत या अर्थानेही महत्त्वाचा आहे, परंतु मागच्या वर्षभरामध्ये लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं संविधानावरती खूप उलटसुलट अशी चर्चा समाज मनामध्ये होत आहे आणि त्यामुळे गेले अनेक वर्ष संविधानाबद्दल समाजामध्ये प्रबोधनाचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आता ही संविधान प्रबोधनाची लढाई आणि त्याच्या पुढे जाऊन संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह धरण्याची लढाई ही एका वेगळ्या टप्प्यावरती आता येऊन पोहोचली आहे किंवा ती वेगळ्या टप पुढच्या टप्प्यावरती घेऊन जावी लागेल अशा पद्धतीचं भान आता आपल्याला सगळ्यांनाच ठेवण्याची गरज आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाही. विशेषतः महाराष्ट्रामध्ये तर त्यांना मोठा पराभव सहन करावा लागला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या पक्षांच्या नेत्यांनी एक नवा शब्द रूढ केला आणि तो म्हणजे फेक नॅरेटिव्ह. वास्तविक पाहता समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घडणाऱ्या घटनांच्या बद्दल आपल्याला अनुकूल अशा पद्धतीचं आकलन समाजमनाचं बनवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करणारे, कुजबूज मोहिमेच्या माध्यमातून प्रयत्न करणाऱ्या लोकांनी आपण फेक नॅरेटिव्हचे बळी ठरलो म्हणजे कुजबूज मोहिमेमधून अनेक खोट्या नाट्या गोष्टी पसरवणाऱ्यांना आपण फेक नॅरेटिव्हचे बळी ठरलो असं म्हणावं लागलं. हा एक एका अर्थानं काव्यगत न्यायच होता. परंतु संविधान धोक्यात आहे किंवा संविधान बदलणार आहे हे फेक नॅरेटिव्ह होतं का, या पद्धतीची चर्चा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खास करून भारतीय जनता पक्षाच्या विरोधी पक्षांनी ज्या प्रमाणात करायला हवी होती त्या प्रमाणात केली नाही.
म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भारतीय जनता पक्षाचे किती वरिष्ठ नेते आम्ही संविधान बदलणार आहोत असं म्हणाले, याच्याबद्दलचा सगळा तपशील खरं म्हणजे आता काही सांगण्याची गरज नाही. परंतु त्याहीपेक्षा भारतीय जनता पक्ष जर सत्तेवर आला तर संविधान बदलण्याची शक्यता आहे अशा पद्धतीचं समाजाचं मत का बनलं, मला असं वाटतं की त्याला काही कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण, लोकशाहीमध्ये कायदे बनण्याची एक प्रक्रिया असते. या कायदे बनण्याच्या प्रक्रियेमध्ये संसदेमधल्या स्थायी समिती किंवा ज्याला स्टँडिंग कमिटी म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये सर्व पक्षाचे प्रतिनिधी असतात, याच्या त्या येऊ घातलेल्या कायद्याच्या प्रारूपाबद्दल अशा समित्यांच्या मध्ये होणारी चर्चा ही खूप महत्त्वाची असते. ज्या कायद्यांच्या वरती सत्ताधारी आणि विरोधक यांचं एकमत नाही, केवळ अशाच कायद्याबद्दल नव्हे तर ज्या कायद्यांच्या बद्दल सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत आहे अशा कायद्याबद्दल सुद्धा तो कायदा अधिक प्रभावी आणि अधिक निर्दोष कसा होईल यासाठी संसदेच्या स्थायी समिती समोरील चर्चा हे अधिक उपयुक्त असतात. कारण पाचशे बेचाळीस सभासदांच्या सभागृहात कायद्याच्या सर्व बारीक सारीक पैलूवरती चर्चा होऊ शकत नसते. मागील काही वर्षामध्ये विशेषतः भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून कायदे बनण्याच्या प्रक्रियेमध्ये ही प्रोसेस बायपास केली गेली. सकाळी संसदेमध्ये कायदा मांडायचा, दुपारी त्याच्यावरती चर्चा होऊन तो मंजूर करायचा आणि संध्याकाळी राष्ट्रपतींनी सही करून त्याची अंमलबजावणी जाहीर करायची. अशा पद्धतीनं अनेक महत्त्वाच्या विषयावरच्या कायद्यांची कायदे बनवले गेले. विरोधी पक्षांना विश्वासात घेतलं गेलं नाही, जनतेला तर अजिबातच विश्वासात घेतलं गेलं नाही, सभागृहात त्यावरती चर्चा होऊ दिली नाही. अगदी ज्या शेतकरी कायद्याच्या निमित्तानं जवळपास चौदा महिने शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करत होते, ते कायदेही अशीच चर्चा न करता आणले आणि पुन्हा चर्चा न करता वापस घेतले गेले. अनेक वेळेला तर कायद्याचा मसुदा ड्राफ्ट हा सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनाही ऐन वेळी जेव्हा पटलावरती तो कायदा मांडला तेव्हाच मिळाला. मला असं वाटतं की ही संसदीय लोकशाहीची कायदे बनण्याची महत्वाची प्रक्रिया बायपास करणं हेच मुळात संविधानाला एका अर्थानं बायपास करण्याचाच भाग होता. आपण सगळेजण जाणतो की देश चालवण्यासाठीचे जे वरिष्ठ अधिकारी हे युपीएससी सारख्या एका परीक्षेमधून निवडले जातात किंवा राज्याचे अधिकारी एमपीएससी सारख्या प्रक्रियेतून निवडले जातात. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये मधल्या काळात लॅटरल एंट्री या नावानं केंद्र सरकारमधल्या डेप्युटी सेक्रेटरी सारख्या महत्वाच्या पदावरती नियुक्त्या केल्या गेल्या युपीएससी परीक्षेला डावलून सरळपणे. या नियुक्त्यांच्या मध्ये कुठल्या समाज घटकातले कॅन्डिडेट प्राधान्याने निवडले गेले हे समाजातल्या वरिष्ठ मानल्या गेलेल्या जातीतले होते की संविधानातल्या सामाजिक न्यायाला अनुसरून सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या पद्धतीने निवडले, हा एक सतत चर्चेचा मुद्दा, वादाचा मुद्दा राहील. आणि म्हणून ही देश चालवण्यासाठीची माणसं एक युपीएससी सारखी प्रक्रिया डावलून सरकारनं आपल्या इच्छेनं त्याच्यातल्या सामाजिक न्यायाचा अंश वगळून एका विशिष्ट समाजातली माणसं निवडणं ही सुद्धा संविधानाला डावलणारी प्रक्रिया होती. राज्यपाल हे जे पद आहे हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या मधला एका अर्थानं दुवा असतं. यानं निवडून आलेल्या राज्य सरकारला मदत करणं, मार्गदर्शन करणं अशा पद्धतीची भूमिका राज्यपालांच्याकडून अपेक्षित असते. मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून विरोधी पक्षांची सरकार असलेल्या राज्यांच्या मध्ये ज्या पद्धतीनं राज्यपालांनी भूमिका निभावल्या, विरोधी पक्षाच्या सरकारला कामच करता येणार नाही अशा पद्धतीनं त्या लोकनियुक्त सभागृहानं मंजूर केलेले कायदे त्याच्यावर सही करणं नाकारणं किंवा विरोधी पक्षांची सरकार अस्थिर करण्यासाठी भूमिका निभावणं, हे जे काही केलं त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयानं विशेषतः तामिळनाडू, केरळ, पंजाब, दिल्ली आणि महाराष्ट्र या पाच राज्यां जिथं विरोधी पक्षांची सरकार होती त्या काही काही अजून आहेत त्या ठिकाणच्या राज्यपालांच्या बद्दल ज्या पद्धतीचे कठोर ताशेरे सर्वोच्च न्यायालयानं ओढले, हे या देशाचं जे फेडरल स्ट्रक्चर आहे, संघराज्य चं जे तत्व आहे त्याला सरळ सरळ राज्यपालांना हाताशी धरून छेद देण्याची भूमिका घेतली गेली, ज्याच्यावर सर्वोच्च न्यायालयानं पण भूमिका घेतली. अशी अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे माझा मुद्दा असा आहे की संविधान बदलणार, भारतीय जनता पक्षाला जर मोठं बहुमत मिळालं तर संविधान बदलणार, हे फेक नॅरेटिव्ह नव्हतं किंवा केवळ त्यांचे काही नेते आम्ही संविधान बदलणार असं म्हणाले म्हणूनही नव्हतं, तर गेल्या काही वर्षातला जो कारभार आहे हा कारभार त्याचा पुरावा होता. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावरती जनतेनं लोकसभेला अशा पद्धतीचं मतदान केलं ज्याच्यातून भारतीय जनता पक्षाला एकट्याला बहुमत लोकसभेमध्ये मिळू शकलं नाही. आणि म्हणून मग त्यानंतरच्या येऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी एका बाजूला हे फेक नॅरेटिव्ह होतं म्हणून एक खोटा प्रचार सत्ता पक्षाच्या सर्व नेत्यांनी केला आणि दुसऱ्या बाजूला लोकसभा निवडणुकीतला निकाल जो आहे त्या त्याला बदलवण्यासाठी किंवा आपल्याला अनुकूल निकाल विधानसभेत यावा येण्यासाठी अनेक प्रकारचे हातखंडे वापरले. आणि म्हणून लाडकी बहीण सारख्या योजना आणल्या ज्याचा सरकारी तिजोरीवरती प्रचंड मोठा ताण पडेल असे सत्ता पक्षाचेच नेते खाजगीमध्ये बोलत होते. इतरही अनेक योजना आणल्या. हे खरं आहे की भारतीय संविधानामध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना आहे. परंतु ही कल्याणकारी राज्याची संकल्पना संविधानामध्ये ज्या एक्केचाळीसाव्या कलमामध्ये आहे, त्या एक्केचाळीसाव्या कलमाची जी शब्दरचना आहे ती जर आपण बघितली तर त्या शब्दरचनेमध्ये वृद्ध, अपंग, बालक आणि बालक आणि स्त्रिया, स्त्रियांच्या मध्ये सुद्धा वृद्ध आणि अपंग अशा पद्धतीची ती भूमिका आहे. म्हणजे सरकारची लोककल्याणकारी मदत कोणत्या समाज घटकासाठी प्राधान्यानं हवी आहे, तर ती वृद्ध आणि अपंग समाज घटकांसाठी. मग उरलेल्यांसाठी काय, तर जे काम करू शकतात अशांना रोजगार उपलब्ध करून देऊन सन्मानानं जगण्याची भूमिका संविधानानं एक्केचाळीसाव्या कलमातच नंतरच्या शब्दरचनेमध्ये घेतलेली. परंतु लोकसभेचा निकाल विरुद्ध गेलेला असतानाच्या काळात एका बाजूला निवडणूक आयोगानं सत्ताधाऱ्यांना उपयोगी पडेल अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली निवडणूक दीड दोन महिन्यांनी पुढे ढकलली. मधल्या काळामध्ये लाडकी बहीणसारखी योजना आणून सरसकट दीड हजार रुपये हे वितरित करण्याची भूमिका घेतली. आणखी काही योजना अशाच पद्धतीनं आणल्या आणि मग जी मूळ भूमिका आहे की कल्याणकारी योजना कोणासाठी आणि रोजगार निर्मितीच्या माध्यमातून सन्मानानं जगण्याची भूमिका कोणासाठी, याला सरळ सरळ छेद देऊन आणि या कल्याणकारी योजना सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर निवडणुका जिंकण्यासाठी, म्हणजे निवडणुकीमध्ये पैशांचा किती प्रचंड वापर होतो हे विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी बघितले. आता पैशाचा महापूर अनेक मतदारसंघामध्ये आले, अनेक मतदार आपले अनुभव आता नोंदवताना सांगतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून एका बाजूला सरकारी पैशानं प्रचंड जाहिराती करणं, सरकारी पैशानं जनमत बनवण्याची भूमिका मदत करणाऱ्या माध्यमांना प्रचंड जाहिरातींचा मलिदा निवडणूक जाहीर होण्याच्या आधी खाऊ घालणं आणि निवडणूकच्या तोंडावरती अशा पद्धतीच्या कल्याणकारी योजना जाहीर करून एका अर्थानं सरकारी पैसा देऊन मतं आपल्याला अनुकूल बनवण्याची भूमिका घेणं ही सरळ सरळ संविधानाला प्रतिकूल अशा पद्धतीची भूमिका घेतली गेली आणि त्याचे परिणाम आपण आता महाराष्ट्र निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं बघत आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्याच्या संविधान दिनाच्या निमित्तानं संविधान हा खूप प्रचंड मोठा विषय आहे. आम्ही गेले पंधरा वर्ष त्या संविधानाच्या अनेक पैलूवरती आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. समाज माणसापर्यंत समाजात संविधानातले अनेक मुद्दे पोहोचवत आहोत. परंतु आज घडीला संविधानाबद्दल काय पोहोचवण्याची गरज आहे असं वाटलं तर मला अगदी थोडक्यात असं सांगावंसं वाटेल की आता संविधानाचा मुद्दा तपशिलामध्ये पुढे न्यावा लागेल की संविधानातलं कल्याणकारी राज्याची संकल्पना काय आहे, संविधानामध्ये देशातल्या साधन संपत्तीच्या स्वामित्व आणि वितरणाबद्दलची संकल्पना काय आहे, संविधानामध्ये आर्थिक विषमता कमी करण्यासाठी सरकारनं काय करावं याच्याबद्दल काय मार्गदर्शन आहे, संविधानानं रोजगार निर्मितीबद्दल सरकारला काय सुचवलेलं आहे, अशा तपशिलामध्ये संविधानाबद्दलची चर्चा एका बाजूला आपल्याला न्यावी लागेल. मी तर या राज्यातल्या तरुणाईला असं आवाहन करू इच्छितो की या तरुणाईनं संविधानातलं मार्गदर्शन समोर ठेवून सरकार वर्षभरामध्ये बजेटद्वारे जो खर्च करतो करतं त्या खर्चातून होणाऱ्या प्रशासकीय खर्चाची मर्यादा काय असावी, म्हणजे मंत्री, वरिष्ठ अधिकारी, सरकारी कर्मचारी यांचे पगार, पेन्शन आणि भत्ते आणि अन्य सगळ्या सुविधा याच्यावरती नेमका किती खर्च व्हावा याची एक नेमकी मर्यादा काटेकोरपणे ठरवणे आणि ती काटेकोरपणे पाळणे एक. दुसरा मुद्दा, कल्याणकारी योजनांचं नेमकं काय स्वरूप संविधानाला अपेक्षित आहे की कल्याणकारी योजना कोणासाठी आणि कशा. आणि तिसरा मुद्दा मग की या दोन्हीतून शिल्लक राहिलेला किती पैसा रोजगार निर्मितीसाठी उपयोगी ठरणाऱ्या विकास योजनावर खर्च व्हावा, किंबहुना इतके टक्के पैसा बजेटमधला हा रोजगार निर्मिती करणाऱ्या विकास योजनावर खर्च झालाच पाहिजे. सरकारचे पगार, पेन्शन, भत्ते आणि सुविधांचा प्रशासकीय खर्च इतक्या टक्क्यावर मर्यादित राहिला पाहिजे आणि कल्याणकारी योजना ह्या खऱ्या अर्थानं अंध, अपंग आणि वृद्धांच्यासाठी, आजारी माणसांच्यासाठी राबवल्या गेल्या पाहिजेत. याच्यासाठी तरुणाईनं चर्चा घडवून आणून त्याच्या कायद्याचा आग्रह या पुढच्या काळामध्ये धरला पाहिजे आणि संविधानानं जे मार्गदर्शन आपल्याला केलंय तो विषय अधिक तपशिलामध्ये पुढे घेऊन गेला पाहिजे. मी नेहमी असं सांगत आलोय की संविधानानं आपल्याला योग्य दिशा दाखवलेली. संविधानानं या देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीचा विचार केलेला आहे. प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला सन्मानाची हमी आणि विकासाची संधी संविधानानं कबूल केलेली आहे, मान्य केली. परंतु त्या संविधानाची जर योग्य अंमलबजावणी झाली तरच ही अशा पद्धतीची सर्वांना सन्मानाची हमी आणि विकासाची संधी मिळणार आहे. अन्यथा धर्मग्रंथामधल्या ऋचा किंवा आयत किंवा कलम याची ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावला जातो तसा संविधानाचाही वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावला जाऊन आपल्याला सोयीस्कर अशा पद्धतीनं संविधानाचा अर्थ लावण्याची भूमिका घेतली जाऊ नये. संविधानाचं अंतिम स्वप्न हे सर्वांना सन्मानाची हमी आणि विकासाची संधी हे आहे आणि त्या पद्धतीनं संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह धरणं. मी आमच्या संविधान प्रचारक आणि संविधान संवादक चळवळीतल्या तरुणांना अलीकडे नेहमी सांगतोय की संविधान समजावून सांगण्याचा टप्पा आता मागे पडला, आता संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह धरण्याची वेळ आली. आपण शांततेच्या मार्गानं, सत्याग्रहाच्या मार्गानं संविधानाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचे, शिक सर्वांना शिक्षण पुरवण्याचे, आरोग्य सुविधा सर्वांच्या आवाक्यात असण्याचे, माध्यमातून सर्वांना सन्मानाचं जिणं कसं मिळेल अशा पद्धतीची संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह शांततेच्या मार्गाने, सत्याग्रहाच्या मार्गाने आपण धरला पाहिजे. हीच मला असं वाटतं की उद्याच्या संविधान दिनाच्या निमित्तानं संविधान समजावून घेण्याची दिशा आहे. या बाबतीत मी आज तपशिलात बोलू शकणार नाही, परंतु संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शेवटचं भाषण केलं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला, आजपासून बरोबर पंच्याहत्तर वर्षापूर्वी बाबासाहेब संविधान सभेत असं जे म्हणाले ते खूप महत्वाचं होतं. त्याच्यात अनेक महत्वाचे मुद्दे होते त्या भाषणात, पण त्यातला एक मुद्दा असा होता की एक व्यक्ती एक मत आणि प्रत्येकाच्या मताची समान किंमत या भूमिकेमधून आपण राजकीय लोकशाही स्वीकारली. या राजकीय लोकशाहीचा वापर करून समाजातली आर्थिक आणि सामाजिक विषमता संपवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. राजकीय लोकशाहीचा उपयोग करून आपण वेगानं आर्थिक आणि सामाजिक समानता प्रस्थापित करण्याच्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे. आणि तसं जर घडलं नाही तर आर्थिक आणि सामाजिक विषमतेचे जे बळी आहेत हे हे लोक या संविधानाचा ढाचाच उद्ध्वस्त कदाचित करतील. ती वेळ जर येऊ द्यायची नसेल तर बाबासाहेबांच्या भाषणातला तो जो इशारा होता तोच संविधानाचा गाभाही आहे की आर्थिक आणि सामाजिक समतेच्या दिशेनं वेगानं सरकारनं पावलं उचलली पाहिजेत. या देशातल्या तरुणाईनं सरकारला त्या दिशेनं पावलं उचलण्यासाठी भाग पाडलं पाहिजे आणि त्यासाठी शांततेच्या मार्गानं, सत्याग्रहाच्या मार्गानं सरकारला त्या दिशेनं जाण्या जाण्यासाठी भूमिका घेतली पाहिजे. हाच उद्याच्या संविधान दिनाचा माझ्यासाठी अर्थ आहे. संविधान जिंदाबाद.